जय SCT VEDIC शेतकरी मित्र हो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. मिलिंद जाधव, पुसेगाव, सातारा इथून त्यांनी प्रश्न विचारला आहे की मला फेब्रुवारी महिन्यातील आपली माझ्या शेतीमध्ये एक व्हिजिट पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, त्यासाठी आपली वेळ मला मिळावी, त्यासाठी जी फी असेल किंवा जी पद्धत असेल ती मला सांगावी. शेतकरी मित्र हो, मला आपल्या सर्वांना हे सांगताना खूप आनंद होतोय की SCT वैदिकच्या परिवारामध्ये मी असो, आमचे ऑफिसर असो किंवा वितरक असो, कोणालाही या ठिकाणी फी घेण्याचा अधिकार नाही असा आमच्याकडे नियम आहे. म्हणजे SCT वैदिकचे सर्व मार्गदर्शन हे मोफत असतं. आम्ही इव्हन सहा दिवसांचं निवासी ट्रेनिंग पण देतो, पण त्या निवासी ट्रेनिंगमध्ये सुद्धा आम्ही फक्त लॉजिंग आणि फूड याचंच त्या ठिकाणी फी त्या ठिकाणी आकारतो, बाकी ट्रेनिंगची कुठलीही फी आकारत नाही. मित्र हो, ज्ञानेश्वरांनी एवढं ज्ञान दिलं, त्यांनी कोणाकडनं फी घेतली नाही. तुकाराम महाराजांनी एवढे अभंग लिहिले, त्यांनी कोणी याची फी घेतली नाही. तर आपण त्यांच्यापेक्षा तर मोठे नाही आहोत. ज्ञान हे मोफत आहे आणि ते मोफतच आम्ही देतो. राहिला प्रश्न आपल्याला मार्गदर्शन आणि भेटीचा, तर आपण आपल्या भागामध्ये जे साताऱ्यामध्ये व्हिजिट असेल तेव्हा शंभर टक्के आपली भेट घेऊ आणि व्यक्तिगत मार्गदर्शनही करू. तोपर्यंत आमचे स्थानिक वितरक आणि आमचे अधिकारी सातारा जिल्ह्याचे आपल्याला संपर्क करतील, आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतील. आपण त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि SCT वैदिकच्या संदर्भामध्ये शेती करण्यासाठी आपण सुरुवात करावी. सातारा जिल्ह्याचा जो नंबर आहे तो सत्तर तीस सत्याहत्तर सव्वीस झिरो सात, मयूर सोनवणे सर हे त्यांचं नाव आहे. आपण त्या कृषी अधिकाऱ्यांना संपर्क करावा. धन्यवाद.